मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इंद्र राणीच्या प्रेमातच पडलेला पडत चाललेला असतो, कारण की त्याचं राणीवरती खूपच प्रेम असतं. आणि आता सगळेजण जायला निघतात. आता मालती नाकार देते, पण इंद्र राणी म्हणते की आता आपण काहीतरी करूयात आणि मालती आईला पण घेऊन जाऊयात. तर इकडं आता राणीला शिक्षणाची खूप आवड आहे आणि तिला वकील व्हायचं असतं, लॉ व्हायचं असतं. त्यासाठी तिचं शिक्षण अधुरं राहतं, तिचं लग्न होतं, त्यामुळं तिचं शिक्षण अधुरंच राहून जातं. आणि आता इंद्र म्हणतो की राणी, त्याला आठवतं की राणीचं शिक्षण अधुरंच राहिलं आहे. तो म्हणतो की मला राणीसाठी काहीतरी करायला हवं, कारण की तिचं शिक्षण जर पूर्ण झालं तर तिचं चांगलं होईल, तिचं स्वप्न पूर्ण होईल आणि तिचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी मी काही पण करायला तयार आहे, असं इंद्र मनातल्या मनात म्हणतो. आणि तो म्हणतो की चालन आता राणीसाठी मी काहीतरी करतोच आणि राणीचं आता शिक्षण पूर्ण करतो. तर राणीसाठी टेबल, खुर्ची, वह्या, पुस्तकं, सगळं अभ्यासाचं साहित्य इंद्र घरी घेऊन येतो आणि तिथे कोपऱ्यामध्ये त्याला जागा करतो, सगळं काही डेकोरेट करतो. आणि आता तिथे जी राणी आहे तिला घेऊन येतो आणि राणी म्हणते की हे काय आहे इंद्र सर? तर इंद्र म्हणतो की राणी हे सगळं तुझ्यासाठी आहे. राणी म्हणते हे सगळं माझ्यासाठी? बापरे इंद्र सर, माझ्यासाठी एवढं सगळं केलं आहे का तुम्ही? खूप छान केलं इंद्र सर हा. तर आता लगेच राणी असं म्हटल्यावरती इंद्र म्हणतो की हो राणी, हे सगळं तुझ्यासाठी आहे, तुला आवडलं का? तर राणी म्हणते की हो. आता ती तर इंद्र राणीला म्हणतो की राणी आता तुझं शिक्षण अधुरं राहणार नाही, आता तुझं शिक्षण पूर्ण होईल, तू काळजी करू नको, तुझं शिक्षण आता मी पूर्ण करेल, असं इंद्र राणीला म्हणतो. आणि आता राणी खूप खुश होते आणि अभ्यास करायला बसते. इकडं इंद्र झोपलेला असतो आणि त्याला डचक झोप लागते. तर आता राणी अभ्यास करता करता उठते आणि तिकडं जाते बाहेर. तर आता इंद्र उठून बघतो तर राणी तिथे नसते. तर तो म्हणतो राणी कुठं गेली असेल? लगेच त्याला खूप टेन्शन येतं. तेवढ्यात राणी इंद्राच्या पाठीमागून हात लावते. तर इंद्र म्हणतो राणी मी किती घाबरलो, कुठं गेली होतीस तू? तर राणी म्हणते की अहो इंद्र सर इथंच होते मी. पण इंद्र सर एक सांगा मला, तुम्ही एवढं सगळं माझ्यासाठी का करताय हो? मी तुमची कुणीच नाही आहे ना, बायको ना का कुणी, तरी तुम्ही माझ्यासाठी एवढं सगळं का करताय? तर इंद्र म्हणतो की राणी आता राणीला काय सांगू असं म्हणतो आणि राणीकडे बघत राहतो. बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.